हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण होममेड pizza बेस बनवणार आहोत आणि पनीर टिक्का pizza त्याच्यातच बनवणार आहोत. त्यासाठी आपण लागणारे साहित्य पाहूया. आपण एक वाटी बारीक असा रवा घेतलेला आहे, स्वच्छ चाळून घेतलेला आहे. दही घेतलेला आहे एक वाटी, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, मीठ, paneer घेतलेला आहे, शिमलाई कट करून, कांदा, टोमॅटो, काश्मीरी रेड मिरची पावडर, पनीर टिक्का मसाला, हळद, अर्ध लिंबू, आपण pizza पास्ता सॉस घेतलेला आहे आणि चीज घेतलेला आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी आपण एक बाऊल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जे paneer घेतलेलं आहे ते मॅरिनेशन करून ठेवणार आहोत 15 ते 20 मिनटासाठी. त्याच्यामध्ये आपण जे paneer स्वच्छ धुवून कट करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपण पनीर टिक्का मसाला, हळद, लाल काश्मीर मिरची पावडर, मीठ आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे. त्याचा रस आपण पिळून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये 4 चमचे दही घालून घेणार आहोत मॅरिनेशनसाठी. आपलं हे दही घालून झालेलं आहे. आपण आता हे सर्व मिक्स करून घेणार आहोत एकसारखं. आपण त्या पनीरला सर्व कोट करून घेणार आहोत आणि 15 ते 20 मिनटासाठी आपण हे असंच साईडला ठेवून देणार आहोत मॅरिनेशनसाठी. आता आपण पिझ्झाचा डो बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण रव्याचा डो बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, त्याच्यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, त्याच्यानंतर आपण परत 4 चमचे दही, हे सर्व आपण ह्या रव्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि गरजेनुसार आपण पाणी लागत आहे तसं आपण थोडं थोडं पाणी वापरणार आहोत याच्यामध्ये, जास्त पण पाणी नाही. अगोदर आपण हे दह्यामध्येच जेवढं त्याचं हे बनत आहे तेवढंच आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला थोडंसं पाणी लागत आहे. आपण दह्याच्याच वाटीमध्ये आपण 2 चमचे पाणी घेतलेलं आहे टाकून. त्याचा घट्टसर असा डो बनवून घ्यायचा एकदम. त्याच्यानंतर आपण अजून थोडंसं पाणी वापरलेलं आहे. आता आपण ह्याचा घट्टसर डो मळून घेतलेला आहे छान असा. आपण अजून त्याला 2 ते 3 मिनिट असाच मळून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण जे paneer घेतलेलं आहे मॅरिनेशन करून ते आपण फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी आपण एक तवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तूप घालून घेतलेलं आहे. तुम्ही बटर पण वापरू शकता, कारण की आपण लहान मुलांसाठी pizza बनवत आहोत, त्याच्यासाठी आपण तूप वापरलेलं आहे. तूप हेल्दी आहे, त्याच्यामुळे आपण ते वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे paneer मॅरिनेशन करून घेतलेलं आहे ते त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आपण तव्यामध्ये सर्व paneer. आणि छान असं तव्यामध्ये ते paneer आपण 2 ते 3 मिनिट आपण ड्राय करून घेणार आहोत. जे आपण दह्यामध्ये मॅरिनेशन केलेलं आहे त्याच्यावरचं कोटिंग आहे ते असं एकदम क्रंची झालं पाहिजे असं करून घेणार आहोत. आता आपलं paneer तयार झालेलं आहे बनवून. आपण आता जो pizza चा डो बनवून ठेवला होता तो लाटून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण सर्व साईडने एकसारखा हा pizza चा डो लाटून घ्यायचा. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियम साईजचा जो आपण विकतचा बेस आणतो ह्याचा pizza बेस तसा हा ह्याचा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपण तो रव्याचा असल्यामुळं आपल्याला लाटण्यासाठी जास्त हे होत आहे, आपण पण लाटून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण जो दात्र्याचा चमचा आहे त्याच्या साहाय्याने आपण त्याला असे होल पाडून घेणार आहोत छोटे छोटे. असं सर्व pizza ला आपण करून घेणार आहोत. एकसारखं सर्वीकडे करून घ्यायचं. त्याच्यामध्ये जे स्पोर्स ओपन होतात आणि pizza छान फुलला जातो, त्याच्यामुळे आपण त्याला सर्व बाजूने अशा खचा पाडून घेणार आहोत चमच्याच्या साहाय्याने. आता आपलं सर्व त्याला चमच्याच्या साहाय्याने हे करून झालेलं आहे. आता आपण तव्यावरती तूप लावलेलं आहे. तुम्ही इथं बटर पण वापरू शकता. आता आपण सर्वीकडे ते तूप छान वितळून घेणार आहोत आणि सर्व तव्याला आपण लावून घेणार आहोत. त्याच्यानंतर ना आपण जो pizza बेस लाटून घेतलेला आहे तो त्या तव्यावरती घालून घेणार आहोत आणि स्लो गॅस करणार आहोत. स्लो गॅसवरती आपण हा शेकून घेणार आहोत दोन्ही साईडने. आता आपण खालच्या साईडने छान पलटी करून घेतलेला आहे. आपल्या छान भाजून झालेला आहे. त्याच्यावरती आपण pizza सॉस घेतलेला आहे. तो pizza सॉस आपण त्याला लावून घेणार आहोत. सर्व बाजूने आपण छान असा pizza बेसला तो लावून घेणार आहोत. त्याच्यावरती आपण जे चौकोनी शेपने कांदा कट करून घेतला होता तो कांदा आपण त्याच्यावरती ठेवून घेणार आहोत. एकसारखा कांदा आपण सगळीकडे ठेवून घ्यायचा. तुम्हाला जसं आवडत असेल तशा पद्धतीने तुम्ही भाज्या याच्यावरती घालू शकता. आता आपण जे शिमला कट करून घेतली होती ती शिमला त्याच्यावरती ठेवून घेणार आहोत. आता आपली शिमला पण ठेवून झालेली आहे. त्याच्यानंतर आपण टोमॅटो कट करून घेतलेले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या कमी जास्त करू शकता. तुम्ही इथं कॉर्न पण वापरू शकता. आणि आपण ह्या भाज्यांसाठी वरून थोडंसं असं मीठ आणि पनीर टिक्का मसाला वरतून स्प्रेड केलेला आहे. जे paneer आपण फ्राय केलं होतं ते paneer पण त्याच्यावरती ठेवून घेतलेलं आहे. आणि आपण इथे तुम्ही मोजरेला पण चीज वापरू शकता. आपण इथं अमूलचं चीज घेतलेलं आहे, चीजचे क्यूब घेतलेलं आहे. ते आपण किसणीच्या साहाय्याने किसून आपण त्याच्यावरती चीज घालणार आहोत. अशा पद्धतीने आपलं सर्व चीज त्याच्यावरती किसून झालेलं आहे. आपण आता गॅस चालू करून आपण स्लो गॅसवरती हे आपण थोडं साईडने पाणी सोडून आपण त्याच्यावरती ह्या झाकण ठेवून हे 10 ते 15 मिनटासाठी आपण स्लो गॅसवरती आपण हा pizza बनवून घेणार आहोत. आता आपला pizza बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, विकतच्या पिझ्झासारखा सेम pizza असा घरी बनवू शकता तुम्ही. रव्यापासून बनवलेला pizza तयार झालेला आहे. लहान मुलांसाठी खूप पौष्टिक आहे. तर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.